गुरुचरित्र अध्याय अडतीस विस्तार. अध्याय अडतीस मध्ये श्रीगुरूंनी सांगितलेल्या धर्ममार्गाचे आणि भक्तिमार्गाचे सुंदर वर्णन आलेले आहे. या अध्यायात शिष्यांना कर्म, धर्म, भक्ती आणि आचार यांचे महत्त्व समजावले जाते. कथासारांश. एकदा नामधारकाने श्रीगुरूंना विचारले, गुरुदेव, संसारात मनुष्य कसा वागावा? कोणते कर्म त्याने करावे? धर्म आणि अधर्म यात फरक कसा ओळखावा? तेव्हा श्रीगुरूंनी उत्तर दिले, धर्माचं पालन. मनुष्याने आपल्या वर्णाश्रम धर्मानुसार वागलं पाहिजे. सत्य, दया, दान, संयम, क्षमा, अहिंसा ही धर्माची मूळ लक्षणे आहेत. धर्माचे पालन केल्याने अंतःकरण शुद्ध होतं आणि आत्मज्ञानास पात्रता मिळते. पापधर्मभ्रष्ट आचरण. खोटं बोलणं, चोरी, हिंसा, व्यभिचार, मद्यपान, परनिंदान यामुळे धर्मनाश होतो. अशा आचरणाने मनुष्य अधर्माकडे वळतो आणि दुःखाला निमंत्रण देतो. भक्तीचे महत्त्व. श्रीगुरु सांगतात की, जन्मजन्मांतरीची पाप नष्ट करण्यासाठी माझ्या चरणांची सेवा आणि नामस्मरण श्रेष्ठ आहे. भक्तीमुळे गुरुकृपा मिळते आणि गुरुकृपेमुळेच मोक्षमार्ग सुकर होतो. कर्मयोग. कर्म करताना अहंकार ठेवू नये. सर्व काही ईश्वराला अर्पण करून करावे. निःस्वार्थ भावाने कर्म केल्यास पाप लागत नाही. गुरुसेवा. गुरुची सेवा हीच खरी साधना आहे. गुरूंचे चरणोदक, गुरूंचे नाम, गुरूंची आज्ञा हे सर्वच जीवन शुद्ध करून टाकतात. या अध्यायातील संदेश: धर्मपालन आणि सदाचार हेच जीवनाचं सौंदर्य आहे. भक्ती, श्रद्धा आणि गुरुसेवा यामुळेच ईश्वर प्राप्ती साध्य होते. नुसती शास्त्रज्ञानाची विद्वत्ता उपयोगाची नाही, ती गुरुकृपेशिवाय अपूर्ण आहे. एकंदरीत अध्याय अडतीस मध्ये श्रीगुरूंनी धर्म, भक्ती, कर्मयोग आणि गुरुभक्ती यांचे महत्त्व स्पष्ट करून शिष्यांना अध्यात्ममार्गाची दिशा दाखवली आहे.